रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभेच्या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाने माझी उमेदवारी घोषित केलेली आहे मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मानिय नड्डाजी आणि अभिजी शाह होम मिनिस्टर तसेच सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस या सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे आभारी आहे की यांच्यामुळे मला ही उमेदवारी मिळालेली आहे उद्या सकाळी अकरा वाजता कशा पद्धतीने माहोल असेल आनंद आनंद जिंकण्यासाठी आम्ही लढतो आणि जिंकणार असू नाही शक्ती का शक्ती आहे त्याच ना प्रदर्शन करायची सवय नाही मला नॅचरल ना काय नाही त्यासाठी काय आज जाहीर झाले उद्या ज्यांना समजलं आहे उद्या फॉर्म भरणार येतील सगळे अडीच लाखाच्या फरकाने मी निवडून येणार धन्यवाद समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट